महेश मांजरेकर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेची मुलाखत घेताना त्यांच्या तोंडावर म्हणाले की मी मुंबई सोडली होती मला नकोशी झाली होती मी पुण्याला राहायला गेलो खरं तर असा प्रश्न त्यांनी विचारताच था उद्धव ठाकरे राज ठाकरेंना राग यायला पाहिजे होता कारण हे मुंबईचं प्रेम दाखवते आमच्यासारख्यानं गेटआउट म्हटलं असतं महेश मांजरेकरांना पण ज्या मुंबईकरांनी महेश मांजरेकरला डोक्यावर घेतलं ज्या मुंबईनं प्रसिद्धी दिली ज्या मुंबईनं तुम्हाला आयुष्यात नावलौकिक मिळून दिलंय तीच मुंबई तुम्हाला नकोशी वाटणं हा मुंबई कराचा आणि मुंबईच्या अस्मितेचा अपमान आहे माझी मागणी आहे महेश मांजरेकरांकडून की तुम्ही चौकपटीवर जा आणि तिथं नाक घासा आणि मुंबईकरांची जाहीर माफी मागा तुम्ही पुण्याला गेलात पुन्हा मुंबईत आला म्हणजे मुंबईकरांनी तुम्हाला स्वीकारलंय आणि म्हणून मुलाखत घेणं राजकारणात पडणं चित्रपट काढण्या एवढं सोपं नसतं महेशराव हे लक्षात घ्या